दिल्लीमधून पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यामध्ये दिल्लीत एक बैठक पार पडली आणि या बैठकीला मोदींनी फडणवीस यांना कानमंत्र दिलेला आहे. प्रशासनामध्ये पारदर्शकता, प्रामाणिकता तसंच शिस्त आणण्यासाठी सर्व प्रयत्न करा असं मोदी यांनी फडणवीस यांना सांगितल्याचं कळतंय. दिल्लीतील शपथविधी दरम्यान मोदी फडणवीस भेटीचा हा तपशील आता समोर आलाय. राज्य कारभार करताना प्रशासन स्वच्छ प्रशासन असलं पाहिजे आणि प्रशासन चालवताना पारदर्शकतेबाबत कुणाचीही पर्वा करू नका असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना आदेश दिलेत. त्यामुळे राज्यात सध्या जी प्रकरणं गाजत आहेत त्याबाबत आता फडणवीस राज्यामध्ये काय नेमके महत्त्वाचे निर्णय घेत आहेत हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. या क्षणाची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे. दिल्लीमध्ये Devendra Fadnavis गेलेले होते मुख्यमंत्रीपदाची शपथेसाठी, दिल्लीतल्या मुख्यमंत्रीपदाच्या शपथेसाठी आणि त्यावेळी Devendra Fadnavis आणि पंतप्रधानांची भेट झाली. त्यावेळी पंतप्रधानांनी अशा प्रकारे मुख्यमंत्र्यांना हा कानमंत्र दिलेला आहे. प्रशासन चालवताना पारदर्शकतेबाबत कुणाची पर्वा करू नका असे आदेश त्यांनी दिलेत. आणि या संदर्भात आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी ओम देशमुख सध्या आपल्याबरोबर जोडले गेलेत. ओम, हा मोठा आणि महत्त्वाचा कानमंत्र म्हणता येईल, कारण सध्या राज्यामध्ये बरीच प्रकरणं जी सध्या चर्चेत आहेत, त्यामुळे एक प्रकारे कुठेतरी सध्याच्या शासनाच्या पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय.
Arogyam Dhana Sampada Shatru Buddhi Vinashaya Deep Jyotir Namostute, which translates to we pray to you, O light, the giver of abundance, prosperity, joy, and good health, and the destroyer of the inimical mind.
प्रामाणिकपणा संदर्भात सुद्धा निष्ठेचे मुद्दे निघत आहेत, नीतिमत्तेचे मुद्दे निघतात.
I thank you very much, esteemed dignitaries, for doing the honors.
काय नेमके आता फडणवीस यावर काही पावलं उचलतील का?
And now to formally commence today's proceedings, I have the privilege of introducing Shri Rupesh Kumar Thakur, the Joint Secretary.
सरकारमधल्या विविध प्रकरणांची चौकशी होते, त्याबद्दल अनेक प्रकारची स्क्रुटिनी केली जाते. या सगळ्याच्याच पार्श्वभूमीवरती 4 दिवसांपूर्वी दिल्लीतील सरकारच्या शपथविधीच्या वेळेला पंतप्रधान मोदी आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट झाली आणि या भेटीच्या वेळेला पंतप्रधानांनी स्पष्टपणे मुख्यमंत्र्यांना सांगितल्याचं आपल्याला कळतंय की राज्यामध्ये प्रशासन चालवताना पारदर्शकता आणि या सगळ्या गोष्टींची अगदी काटेकोर पद्धतीनं पालन झालं पाहिजे. पारदर्शकतेच्या संदर्भामध्ये प्रशासन चालवताना कुणाचीही हयगय करू नका, कसलीही पर्वा करू नका. प्रशासनाची जी काही प्रतिमा आहे ती अत्यंत स्पष्ट आणि स्वच्छ असायला हवी. त्यामुळे कुठेतरी या सगळ्या संदर्भामध्ये पंतप्रधानांनी आता स्वतः मुख्यमंत्र्यांना कानमंत्र दिलाय. कुठल्याही प्रकारचे एक्सक्युजेस या सगळ्या संदर्भात चालणार आहेत असं त्या स्वतः पंतप्रधानांनी सांगितलं. त्यामुळे या सगळ्या संदर्भात आता पंतप्रधानांच्या या आदेशानंतर मुख्यमंत्री नेमकी काय भूमिका घेतात आणि जसं आपण बघतोय की प्रामाणिकपणा, पारदर्शकपणा, शिस्त आणि या सगळ्या गोष्टींचं काटेकोरपणे पालन होण्याच्या संदर्भात पंतप्रधानांनी आता सूचना दिल्या. त्यामुळे एकंदरच सरकार सत्तेत आल्यापासून पंतप्रधानांच्या या आदेशानंतरच खऱ्या अर्थानं राज्यामधल्या सरकारमध्ये सुसूत्रता असावी आणि या सगळ्या गोष्टीची काटेकोरपणे अंमलबजावणी व्हावी यासाठी मुख्यमंत्र्यांकडून प्रयत्न केले जात होते. त्यातच आता स्वतः पंतप्रधानांनी आदेश दिल्यामुळे आता यामध्ये आणखीन खऱ्या अर्थानं काही इंटरेस्टिंग गोष्टी घडतात का आणि यामध्ये अजून नेमकं काय काय घडतंय हे पाहावं लागणार आहे. अनेक प्रकरणांची स्क्रुटिनी होते, अनेक योजनांच्या संदर्भात पडताळणी केली जाते, त्यामुळे राज्य सरकारचा कारभार स्वच्छ पद्धतीने व्हावा यासाठी पंतप्रधानांनी दिलेले हे आदेश नक्कीच महत्त्वाचे मानले जातात. अनुपमा,
अगदी ओम, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजून एक असा प्रश्न की गेल्या काही दिवसांमध्ये तत्कालीन शिंदे सरकारनं काही महत्त्वाचे निर्णय घेतलेले होते, त्यामध्ये सुद्धा आता काही बदल होतील असं कळतं आहे, कारण काही निर्णयांना स्थगिती दिलेली आहे, काही निर्णय रद्द केलेले आहेत. तर काय ह्या सगळ्याचा संबंध या आदेशांशी आहे का?
निश्चितच राज्यामध्ये जे काही सुरू आहे अंतर्गत Mahayuti सरकारमध्ये ज्या काही अंतर्गत गोष्टी चालू आहेत त्याची निश्चितच चर्चा आहे. दिल्लीपर्यंत या सगळ्या संदर्भातल्या चर्चा पोहोचतात. कुठेतरी मागच्या सरकारमधल्या भ्रष्टाचाराच्या प्रकरणांचे विषय, कथित विषय असतील किंवा अनेक योजनांमधले विषय असतील किंवा सिडकोचं प्रकरण ताजं आहे, त्यासोबतच पणन विभागातला विषय असेल किंवा अनेक प्रकारचे योजना असतील, अनेक प्रकारची कंत्राटं असतील, याची स्क्रुटिनी मुख्यमंत्र्यांकडनं केली जाते. याची निश्चितच चर्चा Maharashtra सोबतच दिल्लीतल्या राजकीय वर्तुळामध्ये देखील आहे आणि त्याचाच कुठेतरी संदर्भ या गोष्टीला, या भेटीला आणि या चर्चेला आहे. त्याचीच कुठेतरी एक बॅकग्राऊंड याला आहे आणि या ग्राउंड्सवरतीच पंतप्रधानांनी हे आदेश दिलेत की काय अशी देखील चर्चा या निमित्तानं आता सुरू झाली. त्यामुळे पंतप्रधानांच्या आदेशानंतर आता राज्यामधलं हे प्रशासन, हे शासन अधिक पारदर्शकपणे आणि वेगानं कशा प्रकारे कामगिरी करतं या दृष्टीने नेमकी काय पावलं उचलली जात आहेत हे देखील पाहावं लागेल. परंतु तुम्ही जो प्रश्न उपस्थित केला त्या दृष्टीनं मागच्या सरकारमधल्या प्रकरणांचा सुद्धा संदर्भ, त्याचा अँगल सुद्धा या सगळ्या भेटीकडे, या सगळ्या चर्चेला असू शकतो असं देखील आता या निमित्तानं आपण म्हणू शकतो.
जी ठीक, धन्यवाद ओम दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी आणि या सगळ्या तपशिलांसाठी.
अनुपमा.
ओम देशमुख आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते.
Zee 24 Taas.